MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील लोधवडे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना विषबाधा झाली नसून पित्ताचा त्रास झाल्याचं वास्तव समोर आलंय. याबाबत संबंधित शाळेचे मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, विद्यार्थ्यांचे पालक आणि ग्रामस्थांनी ही माहिती दिली आहे. हा प्रकार राजकीय वैमनस्यातून व्हायरल करण्यात आल्याचा आरोप सुद्धा लोधवडे ग्रामस्थांनी केलाय.
लोधवडे गावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सहा विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची एक बातमी व्हायरल झाली होती. त्या अनुषंगानं आपण आता आलोय लोधवडेच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत. नेमका प्रकार काय झाला हे जाणून घेण्यासाठी चला तर पाहूया नेमका झाला काय प्रकार इथल्या शिक्षकांच्या कडून आणि त्यांच्या विद्यार्थ्यांच्या पालकांकडून.
नमस्कार, मी कुंडलिक बाजीराव चोपडे, शाळा समितीचा अध्यक्ष. अ, काल जे कृत्य घडलं ते खू काल उन्हामुळं खूप मुलांना त्रास झाला आणि जेवणामध्ये अ, जे खाणं होतं किंवा ज्या पद्धतीनं त्यांना उलट्या झाल्या, तर शिक्षक शिक्षक लोकांनी सर्वांनी लगेच प्राथमिक आरोग्य केंद्रात त्यांना घेऊन गेले. तिथं लगेच उपचार केला, ओ आर एस वगैरे दिलं. त्याच्यानंतर बाकी अ, अ, पळशीला घेऊन गेले आणि नंतर तिथं ॲसिडिटीची गोळी दिल्यानंतर त्यांना खूप आराम मिळाला. त- त्याच्यानंतर परत दहिवडीला घेऊन गेले आणि अ, तिथं मग व्यवस्थित ट्रीटमेंट झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी लगेच म- मुलांना घेऊन वापस आलो. डॉक्टरांनी सांगितलं की ॲसिडिटीचा मुलांना त्रास झाला होता, पण काही अ, गावातील अ, राजकीय प- लोकांनी अ, शाळेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. अ, त्यामध्ये अतिशय च- चुकीची वृत्ती शिक शैक्षणिक ठिकाणी राजकीय अ, या घडामोडीचा काही अ, ब- नसावं आणि ज्या लोकांनी ब- जे केलं ते अतिशय अ, खूप वाईट दुर्दैवी ब- अ, घटना त्यांनी ब- व्हायरल केली. अ, विष बाधा वगैरे असं काही सुद्धा झालं नव्हतं. अ, मुलांना व- उन्हामुळे आणि ॲसिडिटीमुळे त्यांना त्रास झाला होता.
नमस्कार, मी श्रीमंत दादा सावगडे. काल जी घटना घडली त्याच्यामध्ये माझा मुलगा पाचवी इयत्ता पाचवीमध्ये ओंकार श्रीमंत अवघडे हाही होता. ॲक्च्युली सांगायचं म्हणजे यावेळेस त्याला उलट्याचा त्रास व्हायला लागला, सरांनी लगेच आम्हाला कळवलं. लगेच कळवल्यानंतर त्याला पळशीला नेलं. पळशीला नेल्यानंतर आम्हाला परत दहिवडीला सांगितलं की दहिवडीला घेऊन जातोय. दहिवडीला नेलं, पळशीला एक ॲसिडिटीची गोळी दिली होती त्याला. त्या पळशीला गोळी दिल्यानंतर तिथंच त्याला आराम पडला. दहिवडीला नेऊन फक्त ओ आर एस त्याला दिलं. ही गोष्ट केली ती फक्त राईचा पर्वत केला. गावातील कोणी केला किंवा कसा झाला ह्याच्यापेक्षा मुलांना एवढा काही त्रास कुठलाही झाला नाही. सकाळी मुलगा रात्री दवाखान्यातून आणल्यानंतर मुलगा एकदम खडखडीत होता, जेवण भरपूर जेवला, रोजच्या सारखी क्रिया त्याची झाली. सकाळी परत उठल्यानंतर संडास व्यवस्थित झाली, त्याला कोणताही त्रास झाला नाही. आज तो शाळेत आलेला आहे आणि खडखडीत व्यवस्थित बरा आहे.
मी सुहास जगन्नाथ चोपडे. माझी मुलगी आता दुसरीमध्ये अ, शिकत आहे. तिचं नाव सृष्टी सुहास चोपडे. तर तिला दुपारपासून उलट्या ही होत होत्या, त्यामुळे दवाखान्यात नेली पळशीला. तर ते आता सध्याला चांगले आहे. पळशीला गेल्यानंतर त्यांनी अ, उलटीच्या गोळ्या दिल्या आणि नंतर ओ आर एस हे औषध दिलं. त्यानंतर क्लिअर झाली. आता काय तिला ताप होत नाही.
पालक म्हणून आमची कोणतीही तक्रार नाही, आमची शिक्षकाविषयी तक्रार नाही. उलटी शिक्षकांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं, शाळा व्यवस्थापन समितीने सहकार्य केलं, गावच्या ग्रामपंचायत सदस्यांनी सहकार्य केलं. रात्री सर्व ग्रामपंचायतीची बॉडी, शाळा व्यवस्थापन समितीची बॉडी, शिक्षक वर्ग रात्री साडेदहा अकरा पर्यंत आमच्या समवेतच सगळे होते.
मी दीपक नामदेव ढोक, प्रभारी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोधवडे. काल पंधरा फेब्रुवारी रोजी मी शाळेच्या कामानिमित्त कोल्हापूरला मिटिंगला होतो. मला साधारणपणे दोन अडीचच्या दरम्यान शाळेचे कामकाज पाहणारे मुख्याध्यापक आमचे कदम सर यांचा फोन आला की असं असं एक दोन तीन मुलांना सर उलटी मळमळ होती. मग मी तिथून तो फोन घेतल्यानंतर त्यांना सांगितलं की तिथल्या दवाखान्यात जावा, उपकेंद्रातलं तिथला सल्ला घ्या, त्यांना मुलं दाखवा, काय म्हणतात बघा. त्यांनी लगेच तिथं तातडीनं ती मुलं उपकेंद्राच्या मॅडम गायकवाड सिस्टर त्यांना दाखवल्या आणि त्यांनी त्या मुलांना काय झालेलं नाही, किरकोळ आहे म्हणून त्यांना ओ आर एस दिलं की साधारणपणे उलटी मळमळ मुलांना होते, उन्हाच्या आता त्रासानं होत असेल किंवा कशानं होत असेल बघूया आपण. त्यांना ओ आर एस दिलं आणि मुलांना तातडीनं बऱ्यापैकी फरक पडला. नंतर मी फोनवरून संपर्क साधला गायकवाड मॅडम यांच्याशी, तर त्या म्हणल्या की फरक आहे. कदम सरांनाही संपर्क साधला, मुलांना बरं वाटतंय म्हणल्यानंतर मी पण रिलॅक्स झालो. परत साधारणपणे तीन साडेतीनच्या दरम्यान त्यातल्या एक दोन मुलांना उलटी मळमळ येते असं वाटलं आणि त्यांनी सरांना सांगितलं. परत मला सरांचा फोन आला की सर असं असं झालं, काय करू? खबरदारीचा उपाय म्हणून, खरं तर तसं गरज नव्हती पण खबरदारीचा उपाय म्हणून मी त्यांना सांगितलं की पळशी आरोग्य केंद्रात आपल्या शासकीय दवाखान्यात मुलं न्या, दाखवून आणा डॉक्टरांना. त्यांनी लगेच तातडीनं आमचे पदवीधर शिक्षक पवार सर आणि त्यांच्या खाजगी गाडीनं लगेच मुलं सहा मुलं घेतली, पळशीमध्ये गेले. पळशीवाल्यांनी लगेच मुलं चेक केली, ती काय म्हणले जास्त काय नाही. त्यांनी मुलांना ऍसिडिटीची गोळी दिली, उलटी होऊ नये यासाठी गोळ्या दिल्या, मुलांनी गोळ्या खाल्ल्या आणि त्यांनी एक सल्ला दिला की सर तुम्ही आता आलायच तर ग्रामीण रुग्णालय तिथलं दाखवून घ्या, मुलांना एकदा दाखवून आणा. मग मला फोन आल्यानंतर मी त्यांना सांगितलं ठीक आहे. मग त्यांनी दहिवडीला नेली मुलं, तिथं मुलं दाखवली. प्रथम दर्शनी डॉक्टरांनी मुलं बघितल्यानंतर पळशीच्या उपचारानंतर मुलांना कुणाला उलटी पण झाली नाही, मुलं ठणठणीत होती. परंतु दवाखान्यात नेली म्हटलं की डॉक्टरांनी काय केलं तर असू द्या म्हणले, तर ऑब्झर्वेशन खाली ठेवली, त्यांना तिथं ओ आर एस दिलं, बाटलीमध्ये ते बनवून तयार करून द्यायला सांगितलं शिक्षकांना. आमच्या कदम सरांनी ते सगळे उपचार त्या ठिकाणी केले. तोपर्यंत शाळा सुटून आमचे सर्व शिक्षक, पालक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, गावचे सरपंच त्या ठिकाणी गावात कळल्यानंतर सगळे तिथे हजर झाले. त्यांनी मुलं पाहिली, मुलं व्यवस्थित होती. डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही घरी घेऊन गेला तरी चालेल. परंतु त्याच वेळेत पोलीस स्टेशनचे लोक आले, त्यांनी मुलांचे जबाब घेतले. मुलांनीही सांगितलं की असा असा उलटीचा त्रास होत होता, तर आम्हाला काही होत नाही. मुलं ठणठणीत बरी झालेली होती. कदम सरांनी ते मुलं बरी झाल्यानंतर पालकांच्या ताब्यात दिली. साधारणपणे आठ साडेआठच्या दरम्यान मुलं इथं सोडली. मी साधारण कोल्हापूरवरून आठ वाजता इथं पोहोचलो. मला गट शिक्षण अधिकारी पिशे साहेब यांचा फोन आला की मला माहिती घ्यायची आहे. मग मी शाळेत आलो, कदम सरांच्याकडून दिवसाभराची माहिती घेतली, काय काय घडलं त्याचा अहवाल तयार केला आणि पोलीस स्टेशन आणि गट शिक्षण अधिकारी त्यांना तो अहवाल मी सादर केला. आणि सध्या मुलांचं आजची परिस्थिती, आज सकाळी आठ वाजता जिल्हा शिक्षण अधिकारी मॅडम यांनी, मुजावर मॅडम यांनी शाळेला व्हिजिट दिली, मुलांशी संपर्क साधला, मुलांशी चर्चा केली. साहीच्या साही मुलं अगदी ठणठणीत आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. अशा प्रकारे कालची घटना घडली. धन्यवाद.
मी बापूराव जालिंदर पवार या विकास सेवा सोसायटीचे चेअरमन असून यातील कोणत्याही विषयावरचा राजकीय विषयावरून हा व्हॅल्यू वाढविलेला आहे किंवा कोणत्याही मुलाला कोणत्याही काही वा- ही बाधा झालेली नसल्यामुळे आज सकाळी पूर्ण प- सर्व पोरं रात्रीच व्यवस्थित इथे घरी आलेले आहेत, शाळेत आ- हजर आहेत. पाल पालकांची कोणाचीही कोणतीही तक्रार नाही आणि मुलंही व्यवस्थित आहेत.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोधवडे या ठिकाणच्या सहा विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची एक बातमी ऐकिवात आली होती. त्यानुसार आम्ही या ठिकाणी शाळेत येऊन खरी वस्तुस्थिती जाणून घेतली आणि त्याच्यानंतर या निष्कर्षापर्यंत आता पोहोचले आहोत. म्हणजे या ठिकाणच्या पालकांनी सांगितल्याप्रमाणे किंवा शिक्षकांनी आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी अशी कोणतीही गोष्ट घडली नाही. विद्यार्थ्यांना असलेल्या ऍसिडिटीच्या त्रासामुळे त्यांना तो त्रास झाला, त्यांच्या उलट्या झाल्या. त्याच्यामुळे प्रशासनानं त्वरित दखल घेऊन, शाळा प्रशासनानं त्वरित दखल घेऊन त्यांना उपचारार्थ दाखल केलं आणि त्यांच्यावर उपचार केल्यानंतर ती विद्यार्थी आता ठणठणीत असल्याचे पालकांचं म्हणणं आहे आणि शाळेतही ते विद्यार्थी आता आहेत. त्याच्यामुळे असा कोणताही प्रकार झालेला नसून विषबाधा ही केवळ अफवा होती आणि विद्यार्थ्यांना झालेला हा केवळ त्रास ऍसिडिटीमुळेच होता. या निष्कर्षापर्यंत आपण आता पोहोचलेलो आहोत. धन्यवाद.
MAN CHOUFER NEWSसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.